मराठा आरक्षणाच्या अध्यादेशाला विरोध करत असाल तर ओबीसींचं सत्तावीस टक्के आरक्षण रद्द करणार असा मोठा इशारा जरांगेंनी दिलाय. मंडल आयोग आम्ही स्वीकारलेला नाही, मात्र मराठ्यांच्या लेकरांचं वाटोळं करत असाल तर मग त्यालाही आव्हान देण्याचा इशारा जरांगेंनी दिलाय. मंत्री छगन भुजबळ जर मराठा आरक्षणाला आव्हान देत असेल तर आम्हीही ओबीसींना आव्हान देऊ असा जाहीर इशारा जरांगेंनी दिलाय.
सत्तर वर्षानंतर लढून लढून गोरगरिबाच्या पोरानं आरक्षण नसलेल्या नोंदी न मिळालेल्या मराठ्यांसाठी महाराष्ट्रभरातल्या त्यांच्यासाठी हा कायदा आणि आद्य अधिसूचना काढायला काढायला लावला अध्यादेश, याला जर तुम्ही पुन्हा पुन्हा चॅलेंज कराल तर नाविलाज आहे. देशातलं सत्तावीस टक्के आरक्षण आणि Mandal Commission चॅलेंज करणार आहे, करणार म्हणजे करणार. मी सांगतो पुन्हा एकदा, हा सामान्य ओबीसी बांधवांना, तुमचं आणि आमचं गाव खेड्यात एकदम चांगलं आहे. हा राजकारणी मनुष्य विनाकारण वाद लावण्याचं काम हा करतोय. याने याने आता चॅलेंज करेन असं म्हणतोय. मला मीडियाच्या माध्यमातून माहिती मिळते. ओबीसी बांधवांनी त्याला समज द्यायला पाहिजे की तो शांत राहा विनाकारण, कारण Mandal Commission हा स्वीकारलेला नाहीये. मग नाविलाजानं आम्हाला आमच्या लेकराचं वाटोळं होणार असेल तर त्याच्यासाठी तुमचं वाटोळं करायची आमची अजिबात इच्छा नाही, परंतु त्याला मग थांबवा, नसता नाविलाज आहे. मी Mandal Commission चॅलेंज करणार.